नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज सकाळी चाललेलो मी सिद्धेश्वर देवालय घोसरवाड, कारण त्या देवाच्या तिथं जाऊन मला हे नारळाचं तोरण बांधायचं होतं. त्याचपूर्वी आमच्या गावात आलतीत वासुदेव, पहिला त्यांचं व्हिडिओ बघा आणि मग आपल्या व्हिडिओला चालू करा. तर चला तर पहिला त्यांचं व्हिडिओ बघूया.
पांडुरंगा वासो देवा हरी विठ्ठला पांडुरंगा.
गावाला जात असताना नांदणीच्या नदीवर थांबलो. नदी तर फुल्ल भरलेलं, बघून भारी वाटलं. म्हणताना जरा नदीचा व्हिडिओ करूया म्हटलो. मग व्हिडिओ करून पुढे गेलो तर पुढे बाळूमामांचं एक मंदिर आहे, तिथं थांबून बाळूमामांचं दर्शन घेतलो. इथं पण एक नवीन मंदिर झालं हे बाळूमामांचं. जर कुरुंदवाडला तुम्ही जात असला तर तुम्ही इथं येऊन दर्शन घेऊ शकता. मंदिर छोटंसं आहे पण मूर्ती पण आत आहे बाळूमामांची, तुम्ही पण दर्शन घ्या. मग गेलो घोसरवाडमध्ये, तिथं जाऊन पहिला उत्कड आणि कापूर असं लावून घेतलो. लावून घेतल्यानंतर आत घेतलो, दर्शन गेलो. मग या पुजारी मामांच्याकडं तिथं आत तोरण दिलो. बघा तिथं आतल्या साईडला तोरण बांधल्यात. मग बाहेरच्या साईडला आलो, इथं तीन देवांचं फोटो आहेत, इथं पण दर्शन घेतलो आणि मग इथं जरा बसलो. मग त्यानंतर घराकडे यायला सुरुवात केलो. इथं बसल्यावर मन प्रसन्न झालं. घराकडे आलतो तोपर्यंत मजा बघा, ह्या टेम्पोतनं एक बारकं खोंड घर न्यायल्यात. मग ते विषय काय झालं, खोंड लई उड्या मारालतं आणि जसं मी व्हिडिओ करतेलं ते बघितलं, मोबाईल काढलेलं त्याच्या मागं गाडी लावल्यावर ते उड्या मारायचंच बंद झालं. काय किती हुशार असेल बघा ते.
आत्ता घरात आलोय गावाला जाऊन आणि पाऊस आलोय, त्याला म्हणायचं टायमिंग.
वाघाच्या मावशीला उंदीर मिळालं नाही म्हणताना रुसून तुळीवर जाऊन झोपलेली, तरी तिथं पण नाही मिळालं. खाली येण्यासाठी रस्ता हुडकालती, तरी बघा त्याला आता रस्ता कसं सापडते, कसं उडी मारते बघा. आणि एका मांजरासाठी लाईक करा, तुमच्या घरात मांजर असलं तर त्या मांजरासाठी एक लाईक करा.